होकार देताना बाजूला होत आहे. हा
बरोबर आहे. एक लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समानतेने जगण्याचा अधिकार दिलेला आहे.
बोला त्यांच्या.
हा बरोबर.
जो जशा सवाष्ण महिला आहेत तशा प- पद्धतीनं तुम्हालाही तो समानतेनं अधिकार दिलेला आहे की
हे आपलं कुंकू हे आपलं हे आपलं कुंकू जन्मताच असतं, म्हणजे आपल्याला समजू लागल्यापासून आपण कुंकू लावतो की नाही?
हां, बरोबर.
हा
याचीच आम्ही जाणीव देण्यासाठी आता जो कार्यक्रम आहे, हा जो कार्यक्रम आहे तो मॅडम सवाष्ण महिलांसहित त्यांना सुद्धा त्यासाठी सांगितलं, त्यांचं मत परिवर्तन सुद्धा होणं फार गरजेचं आहे. आम्ही ह्या जो हा जो कार्यक्रम आमच्यामध्ये बदल केलेला आहे, तुम्ही सांगितलं तोच विषय आहे, तर तो बदल करताना असा केलेला आहे, सर्व महिलांसहित बैठक घेतलेली आहे, सवाष्ण महिलासुद्धा आणि विधवा महिलांसुद्धा. त्यावेळी सांगितलं कुठल्याही हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये कुठलाही भेदभाव करायचा नाही. जे तुम्ही सवाष्ण वहिनी ज्या महिला आहेत त्यांना जसं जसं तुम्ही वाण देताय, जे जे काय देताय ते ते सर्व महिलांना विधवा महिलांसहित द्यायचं. कुठेही त्यांना वेगळं बसवलं जात नाही, त्या मॉबमध्येच बसवलं जातं. ज्यांना कुठेही बसायचं आहे तिथं बसायचं, त्यांना सवाष्ण द्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं आम्ही समाजानं सुद्धा बैठक घेतली, पुरुष पुरुष मंडळीसुद्धा आम्ही बैठक घेतली, महिलांसहित बैठक घेतली आणि सगळ्यांना त्या ठिकाणी समानतेनं आम्ही तिथे केलेलं आहे. हे या गोष्टी केलेल्या पाहिजे. तुमचं म्हणणं रास्त आहे, ज्या सवाष्णी महिला आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी मत परिवर्तन होणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे. स- समाजाचं मानसिकता बदलायची.
दुसरी गोष्ट सांगतो आणखी कसं, जेव्हा एखाद्या स्त्रीचा पुरुष म्हणजे दुर्दैवानं माहीत होतं त्यावेळी आम्ही अल स्त्रीचे अलंकार उतरवत नाही.
आपल्याला पण लाजीरवाणच असतं ना, अशा ठिकाणी जाणं लाजीरवाणच.
स्त्रीचे अलंकार एखादा पुरुष ज्या वेळेला कुठल्याही दुर्दैवानं जेव्हा मृत्यू होतो त्यावेळेला त्या स्त्रीचे जे बांगड्या काढणं, हे काढणं, जे अलंकार उतरवतात ते आम्ही उतरवत नाही.
आम्ही हातच लावत नाही आता. आम्ही
त्यामुळं ते काढायचे की न काढायचे ते तिचा अधिकार तिच्याकडे सोपवलेला आहे. त्यामुळे आमच्या वाडीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने आम्ही केलेलं आहे. हे परिवर्तन नुसतंच विधवा महिलांना नाही आहे, तर सवाष्णी महिलांसहित ते परिवर्तन होणं फार गरजेचं आहे. आणि हे जर केलं तर ते मला वाटतं मॅडम या ठिकाणी परिवर्तन होऊ शकतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. नाही, आम्ही हे ज्येष्ठ नागरिकमध्ये करतो.
त्यामुळं हां बरोबर, धन्यवाद.
आम्ही ज्येष्ठ नागरिक नागरिकमध्ये आम्ही समान सगळ्यांना देतो.
हां हां
हे बघा, आपलं फाउंडेशन जे आहे त्याचं नावच आहे चक्रभेदी.
हां हां.
हेच आपल्याला चक्र भेदायचं आहे. ह्या ज्या रूढी परंपरा आहेत,
हा बंद केलाय.
ह्या ज्या रूढी परंपरा आहेत ज्या आपल्याला समाजाला घातक आहेत, त्या आपल्याला बदलायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे.
नाही आवाज. आता कोण निवेदन करायचं?
या फाउंडेशनचा उद्देशच तसा आहे. या उद्देशा
त्यामुळे चला सगळ्यांना बोलू दे. कॅमेरा घ्या. काय म्हणताय?
नाही, ते बोलल्या ते बोल, त्या बोलल्या ते बोल.
अरे तुम्ही आज बोलायचं आहे, तुम्ही बोलायचं आहे. आज तुमचा दिवस आहे, तुमचं ह्यांचा प्रश्न ऐकूया, त्यांचं मोकळं होऊ दे त्यांना.
हा प्रश्न हा प्रश्न
तुम्ही बोला, ठीक आहे. तुम्ही जर एकत्र आला नाहीत आणि बोलला नाही, म्हणजे एकत्र आलात पण फक्त जेवून गेलात, उपयोग नाही. तुम्ही एकत्र आलं पाहिजे, बोललं पाहिजे. तुम्हाला जो त्रास सहन झाला केलात तुम्ही, तो दुसऱ्याला नको ना, आता पुढच्या पिढीला नको ना करायला. काय म्हणताय, बरोबर की नाही? तुम्ही एकत्र तुम्ही एकत्र यावं म्हणून आम्ही जीवाचं रान करतोय ना. आम्हाला काय कळतं, काय काम नाही म्हणून का सुरू केलंय का काम? <laughs> काय काम धंदा नाही, चला काय काम, असं नाही काय.
तुम्ही बोला, बोलल्याशिवाय आम्हाला कळणार नाही.
हां, हे बरोबर आहे. तुम्ही बोल आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
बोला.
आणि तुम्हाला भावासारखे आता व्हिडिओ भेटलेले आहेत.
तेच मी बोलते की आम्ही कुठेही गेलो लग्न कार्यात म्हणा, कुठेही गेलो तरी असं लांब ते तुम्ही ते पुढे यायचं नाही, असं नाही, असं करतात.
बरोबर आहे, हे बरोबर आहे तुमचं. पण ह्या रूढी ज्या आहेत ना, ज्या चुकीच्या रूढी आहेत त्या आपल्याला बदलायच्या आहेत. हा, त्याच्यासाठी आपण बोला, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
घाबरे घाबरने का नाही. हिंदी कसलाय भारी बघा. घाबरने का, बिंदास्त बोलणे का.
घाबरणे का नाही.
हा? तुम्हाला अजून कसा म्हणजे अजून पण चालू आहे. बायका म्हणतात मला काय माहितीये का, काय नाही,
हो, सगळीकडे चालू
नाही, नाही,
ते चांगलं आहे.
सगळीकडे चालू आहे.
सगळीकडे हे असं चाललंय.
काही ठिकाणी देतात, काही ठिकाणी देतात, त्यांना मान देतात काही ठिकाणी,
गावागावात हे असं चाललंय.
आता काय काय
इथे
पण काही ठिकाणी देतच नाही.
तुम्हाला बोलायचं आहे.
सगळ्यांनी बोला.
मान देतात, बोलायला पण तयार नसतात. तुमच्या माळशी गावात बघा, माळशी गावात पण तसं आहे.
हा, आता एक नियम करूया वर्गाचा, एका वेळेला एक जणच.
तुला बोलायचंय? होय हो, यांना बोलायचं आहे, ऐकूया.
इथे इथे उभे राहा.